नमस्कार, ही आहे आमची दिवाळी पार्टी. तुमच्यासोबत आमच्या दिवाळी पार्टीची छोटीशी झलक शेअर करते.
Happy Diwali. Happy Diwali. Happy Diwali. शुभ दीपावली.
खाण्यात म्हणाल तर भरपूर असे पदार्थ होते. पालक पकोडा, पुलाव, दाल पकवान, दही वडे, व्हेज कटलेट, मूग वडे, पावभाजी आणि पान कोटा डेझर्ट, जे आम्ही सर्वांनी मिळून तयार केलं आणि ते आमच्या पार्टीचं शो स्टॉपर ठरलं.
हे मी चिया सीड कोकोनट मिल्क मध्ये सोक केलेलं आहे, ते टाकते.
बाहेर पाऊस पडत होता म्हणून आम्हाला फटाके वाजवता आले नाही, पण त्याची कसर आम्ही रील आणि जोडी डान्स करून भरून काढली. त्यावर भरपूर असं डिस्कशन झालं. रील करताना किती मेहनत आणि कोऑर्डिनेशन लागतं याचा पुरुष मंडळीलाही अनुभव आला. आणि फायनली आम्ही एक छान रील बनवली. त्यानंतर कोण कोणच्या गाण्यावर डान्स करणार याचंही डिस्कशन झालं. मग आमचे एक से बढकर एक परफॉर्मन्सेस सुरू झाले.
चाय की प्याली हो, कोई उसको पिलाने वाली हो, चाहे गोरी हो या काली हो.
नंतर सर्वजण आमच्या घरी आले. मी पान, सुपारी, मुखवास, तंबूल बोर्ड केला होता. त्याचीही रेसिपी मी लवकरच शेअर करेल. भरपूर फोटोशूट झाला, व्हिडिओ शूट केले. निरोपाची वेळ झाली तरी आमची मज्जा मस्ती चालूच होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.